आषाढ महिन्यात तळणीचे पदार्थ का केले जातात माहिती आहे? वातावरण बदलतं, वातावरण थंड होतं आणि या थंडीमध्ये हे तळणीचे पदार्थ ऊब देण्याचं आणि ऊर्जा देण्याचं काम करतं असं म्हणतात. शिवाय आषाढ महिना म्हणजे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये मस्त तळणीचे पदार्थ किंवा चमचमीत असे पदार्थ खाण्याची इच्छा होते. तर हे तळणीचे पदार्थ जर घरी केले तर आपल्यासोबत सर्वांनाच खायला मिळते आणि घरी केलेलं कधीही चांगलं. म्हणूनच बाहेरचं अनहायजेनिक खाण्यापेक्षा जर घरी केलेले हे तळणीचे पदार्थ केले तर तर आषाढ स्पेशल आज आपण तळणीचा पदार्थ म्हणजे तिखट पुऱ्या करणार आहोत. पण या नेहमीच्या तिखट मिठाच्या पुऱ्या न करता आज मी जरा वेगळ्या पद्धतीने या पुऱ्या तयार केलेल्या आहे किंवा तिखट पुऱ्या तयार केलेल्या आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. चला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज आपण आषाढ स्पेशल तिखट पुऱ्यांची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी हा लाल भोपळा घेतलेला आहे. आता हा लाल भोपळा आहे ना, हा कट करू. हा कडक असतो तर आपल्या घरच्या जी धारदार चाकू असतो त्याने हा कट करायचा. आणि हे बघा, या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी त्याचे तुकडे करू आणि त्यानंतर त्याची पाठ सगळी काढून घेऊ. पाठ काढण्याच्या आधी आतमध्ये हा जो गर असतो ना तो काढून घेऊ. तर हे बघा, या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने असं काढून घ्यायचं. आता ही पाठ काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी सगळी पाठ काढून घेतली किंवा हे जे साल आहे ते काढून घेतलं. हे कडक असतं, जरा व्यवस्थित काढा आणि चाकू वगैरे धारदार असतो तर थोडंसं काळजीपूर्वक काढावं लागतं. आणि हे बघा, या पद्धतीने आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. तर हे बघा, सगळे तुकडे करून झालेले आहे आणि हे मी स्वच्छ एकदा धुवून घेतले. आणि आता या कुकरमध्ये घालू, एक कप पाणी यामध्ये घालू आणि याच्या मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊ. हे बघा, कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहे. त्यानंतर हे कुकर पण थंड झालं, यातलं सगळं प्रेशर निघाल्यानंतर याचं झाकण उघडून बघू. तर हा भोपळा छान शिजलेला आहे आणि भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या किंवा चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या की व्यवस्थित हा भोपळा शिजला जातो. आता यातलं सगळं पाणी बाजूला काढून घेऊ, म्हणजे जर एक्स्ट्रा लागलं आपल्याला तर हे पाणीच आपल्याला वापरता येतं, पण सुरुवातीलाच पाणी जास्त नको. आता याला छान मॅश करून घेतलेलं आहे. पोटॅटो मॅशरने मी याला छान मॅश करून घेतलं आणि हे या परातीमध्ये काढून घेऊ. आणि यामध्ये दोन टेबलस्पून तीळ, एक टेबलस्पून ओवा असा क्रश करून घालू किंवा हातावरती असा चुरून घालू. असं केल्याने ओव्याचा फ्लेवर जास्त छान येतो. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी तिखट घातलं, एक चमचा धणेजिरे पूड घालू, अर्धा चमचा हळद, एक चमचा साखर घालू आणि मी तीन मिरच्या आणि थोडी कोथिंबीर अशी बारीक क्रश करून घेतली मिक्सरमधून, ती यामध्ये घालू. थोडी यामध्ये मी हिंग सुद्धा घातलेली आहे, अगदी पाव चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू आणि बसेल तेवढं यामध्ये पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आणि पाव कप बेसन आणि पाव कप रवा यामध्ये घातला आणि हे छान मळून घेऊ. यामध्ये अजिबात पाणी वगैरे घालायची गरज नाही. जे आपण भोपळा शिजवून ठेवलेला होता ना त्याच पाण्यामध्ये हे पीठ मळलं जातं आणि यामध्ये अजून जर पीठ लागलं तर अजून पीठ ॲड करायचं आणि जसं आपण पराठ्याला वगैरे पीठ मळतो किंवा कुठल्याही चपातीला वगैरे पीठ मळतो ना त्याच पद्धतीचं इथे पीठ मळून घ्यायचं. तर हे बघा माझं पीठ छान मळून झालेलं आहे आणि याची आता आपण एक मोठी पोळी लाटून घेऊ. त्यानंतर मी या वाटीने असे छोट्या छोट्या पुऱ्या याच्यात करून घेते. आपल्या घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा कटरने असं एका साईजच्या या पुऱ्या करून घ्यायच्या किंवा फक्त तुम्ही छोटे गोळे करून पुऱ्या लाटल्या तरीही चालेल. या छान दिसाव्या म्हणून मी आणि एकसारख्या दिसाव्या म्हणून मी इथे याने कट करून घेत आहे. तर आपल्या पुऱ्या तयार आहे, मस्त तळून घेऊ. तर हे बघा किती छान रंग आलेला आहे. तळताना तेल गरम असावं पण मीडियम गॅसवर या पुऱ्या तळायच्या आहे. खूप हाय नको आणि खूप लो नको. खूप लो असेल तर पुऱ्या कच्च्या पण राहतात आणि खूप तेलकट होतात आणि जर हाय असेल तर तुम्ही बघितलं थोडासा डार्क रंग येऊ शकतो. तर हे बघा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे, किती सुंदर दिसतंय ना. या पुऱ्या इतक्या अप्रतिम होतात, चवीला तर खूप छान लागतात आणि बनवायला पण अगदी सोप्या आहे. या तुम्ही टिफिनमध्ये मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता आणि या तिखट पुऱ्या संध्याकाळी चहासोबत पण एन्जॉय करू शकता. या भोपळ्याच्या तिखट पुऱ्या एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.